नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Learn English with teacher Borude sir, day three. आजच्या भागामध्ये आपण sound of vowels म्हणजेच इंग्रजी विषयाचा आत्मा जो स्वर आहेत, या स्वरांशिवाय कोणताही शब्द पूर्ण होत नाही, ते स्वर बघणार आहोत. ते स्वर कोणकोणते आहेत, त्याचा उच्चार कसा होतो आणि त्या उच्चाराच्या मार्फत शब्दवाचन कसं केलं जातं हे या भागामध्ये आपण बघणार आहोत. पहिला स्वर आहे ए, एस एच ॲ. एकूण पाच स्वर आहेत, त्यापैकी पहिला स्वर ए एस एच ॲ, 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 एस एच ॲ, ॲपल, एस एच ॲ, अँट. दुसरा स्वर आहे E, S H A, egg, elephant. तिसरा स्वर आहे I, I S H E किंवा I S H I सुद्धा होऊ शकते. I S H E किंवा I S H I, I S H E किंवा I, Inc. तिसरा स्वर आहे I, I S H E किंवा I, Inc. चौथा स्वर आहे ओ, ओ एस एच ऑ, ओ एस एच ऑ, ऑफिसर, ऑफिसर, ऑफिसर. पाचवा स्वर आहे, एकूण पाच स्वर आहेत आपल्या इंग्रजी वर्णमालेमध्ये, जी इंग्रजी विषयाची आत्मा आहे, या आत्म्याशिवाय कोणताही शब्द पूर्ण होत नाही. पाचवा स्वर आहे U, U S H a, U S H a, umbrella, U S H a, umbrella. एकूण पाच स्वर आपण बघत आहोत इंग्रजी विषयातील. बघा, आता पहिला स्वर जो आहे ए एस एच ॲ, त्यावर आधारित आपण काही शब्द बघणार आहोत, त्याचं वाचन बघणार आहोत. एस एच ॲ, ॲ, ॲपल. एस एच ॲ, ॲ, ॲम्ब्युलन्स. ॲ, ॲ, ॲक्स. ॲ, ॲ, ॲलिगेटर. ॲ, ॲ, अँट. ॲ, एस एच ॲ, अल्फाबेट. दुसऱ्या स्वरावर शब्द बघूया. Words of vowels. E E S H A, Elbow. E says A, elbow. E says A, English. E says A, energy. E says A, A, elephant. E says A, A, enter. तिसरा स्वर आहे I. I says E किंवा आय. आपण ईचा उच्चार, आयचा उच्चार ई किंवा आय करू शकतो. E says, I says E, E, India. I says E, E, ignite. I says E, E, ignore. I says E, E, ink. I says E, E, illegal. चौथा स्वर बघूया. O says ऑ. O says ऑ. ऑ, ऑ, orange. ऑ, ox. ऑ, ऑ, oxygen. ऑ, ऑ, Oxford. ऑ, ऑ, October. ऑ, offer. स्वर क्रमांक पाच, U says a. A, a, umbrella. A, a, under. A, a, until. A, a, up. A, U says a, alpha. अशा प्रकारे आपण एकूण आपल्या इंग्रजी वर्णमालेतील पाच स्वर बघितले आहेत. हे पाच स्वर आपण लक्षात घ्यावे, त्याचा उच्चार लक्षात घ्यावा आणि तशा प्रकारचे शब्दलेखन करावेत. Like, share and subscribe. धन्यवाद.